मी Vasudha Dhamankar. मी तुम्हाला दरवेळेला वेगवेगळ्या पदार्थाच्या रेसिपी दाखवते. तशीच आज एक वेगळी रेसिपी दाखवणार आहे, दोडक्याच्या शिरांची चटणी. त्याचं मी साहित्य दाखवते. हे दोडके, दोडके किंवा शिराळे म्हणतात त्याला कोणी कोणी. त्याच्या किसणीने किसून या शिरा काढलेल्या आहेत. तर या शिरा लोक टाकून देतात, तर त्या टाकून द्यायच्या म्हणजे आपण याचा असा उपयोग करायचा असतो. त्याची चटणी खूप छान लागते कुरकुरीत केली तर, म्हणून मी दाखवते. तेल, फोडणीचं साहित्य, मोहरी, जिरं, हिंग, हळद, तिखट लागणार आहे नंतर म्हणून. आणि त्याच्यात खरे तीळ घालतात, पण तीळ किंवा दाण्याचं कूट चालेल. तेल फोडणीला, मीठ, साखर, थोडंसं तिखट आणि ती परतायची चांगली कुरकुरीत झाली पाहिजे अशी. आता मी ती नंतर करून दाखवते. त्यात आपण तेल टाकतोय, थोडंसंच टाकायचं, शिरा असतील तसं. मोहरी, मोहरी तडतडली की
जिरं
थोडं जिरं टाकलं, हिंग, हळद आणि आता या शिरा टाकायचा. आता थोडंसं दाण्याचं कूट, तीळ टाकायचं असतात, तीळ नसलं तर आपलं दाण्याचं कूट जरा मिळून यायला एवढंच घालायचं थोडं शिरांप्रमाणे. तिखट, चवीप्रमाणे मीठ, थोडीशी साखर, थोडीशी साखर टाकली. आता ही चांगली परतायची कुरकुरीत होईपर्यंत.
दोडक्याच्या शिराची केलेली कुरकुरीत चटणी तयार आहे. आता आपण या दोडक्याच्या शिराची फोडींची भाजी करूया आणि भाकरीबरोबर दोन्हीचा आस्वाद घेऊ. अशा तऱ्हेने ही दोडक्याची भाजी आणि शिरांची चटणी केलेली आहे. भाकरी पण आहे त्याच्यासोबत केलेली. आणि अजून एक एक पदार्थ मी केला आहे आज मंडळी बरं का, फणसाची भाजी केली. तर चला आपण आता त्याचा आस्वाद घेऊया. काकू, तुम्ही जरा खाऊन बघा.
फार छान झाली काकू चटणी.
चला तर मंडळी, आजचा बेत जर आपल्याला आवडला असेल तर तुम्ही हा माझा व्हिडिओ बघा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका बरं का. आणि तुमच्या सगळ्या मित्रांना मैत्रिणींना दाखवा.